हाय सगळ्यांना, मी आता आमच्या गच्चीवर आलो आहे. पाणी कुठंपत्र आलं ते बघायला. इथून जरासं जवळ आहे ना आमच्या इथं नदी, आमच्या घरावरून. मग ते बघणार आहे आम्ही. चला तुम्हाला दाखवतो आमच्या गच्चीवरनं पाणी दिसतंय का तुम्हाला. इथं अंगणवाडी आहे इथं. हे आमचं घर. हे हां, हे ब्ल्यू पत्र आहे ना, हे आमचं घर. छोटं मिनी गार्डन. भूमी हाय कर, भूमी हाय कर, हाय कर. तिथं पाणी दिसते. दिसते का पाणी? कुठं पत्र पसरले होतं पाणी? कसं वाटलं? भूमी बघा आमची. भूमी केवढा आहे वांग? वांग केवढा आहे? कुठे आहे वांग दाखव. कुठे आहे वांग? वांग दाखव वांग. धर की, धर की. अरे वांग आहे का बाय ते? वांग तुझ्या ह्याच्यात आहे ना, तुझ्या खेळणीत, तुझ्या खेळणीत आहे की वांग? केवढा आहे? तेवढंच आहे रे. हा चला. भूमी डान्स कसं करते? पडशील. भूमी डान्स कशी करते? भूमी डान्स कशी करतेस?
बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर. See you, see you.